नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, TOP NEWS MARATHIमध्ये आपलं स्वागत. राज्यपाल नियुक्त बारा विधान परिषदेच्या आमदारांसाठी महायुतीचा फॉर्म्युला ठरल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. विधान परिषदेच्या बारा राज्यपाल नियुक्त जागा भरण्यासाठी हालचालींना वेग आलाय. मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis, उपमुख्यमंत्री ajitpawar आणि ज्येष्ठ नेते खासदार प्रफुल्ल पटेल यांच्यात नुकतीच एक महत्त्वाची बैठक पार पडली. या बैठकीमध्ये राज्यपाल नियुक्त बारा जागांपैकी सहा जागा भाजपाला, तीन जागा ajitpawar गटाला आणि तीन जागा शिंदेंच्या शिवसेनेला मिळण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. बारा आमदारांबाबतचा न्यायालयाचा निर्णय लवकरच येण्याची शक्यता आहे. त्या दृष्टिकोनातून महायुतीने फॉर्म्युला ठरवल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म। ये रेड वाला है, सही वाला देना.
अब एक ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.